नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? सर्वांनी मस्तच राहा. तर हा व्हिडिओ आहे तो म्हणजे लक्ष्मीपूजनाचा, दिवाळीतला. तर हा खूप लेट येतोय व्हिडिओ, तसा थोडा प्रॉब्लेम झाला होता. तर हे बघा, मी दिवे आणले होते, तुम्हाला मी दाखवले होते. ते पाण्यामध्ये थोडे पूर्ण दिवस म्हणजे पूर्ण रात्र भिजत ठेवले होते मी आणि त्यांना नंतर सुकून मस्त असा कलर करते, कारण की मी याच्यापासून एक छान अशी उरली तयार करणार आहे. तुम्हाला मी लक्ष्मीपूजनच्या म्हणजे पूजेच्या वेळेस दाखवेल तर याचं मी काय करते, तर बघूया आपण पुढे. तर आज लक्ष्मीपूजन असल्यामुळे मस्त सकाळी सकाळी ना मी हळदीचं लेपन वगैरे केले उंबरठ्यावर आणि बघा छान अशी रांगोळी काढली आहे. जास्त नाही काढली आहे, कारण की कोको ना आमचा सगळा आत बाहेर करतो ना, तर सगळी रांगोळी विस्कटून टाकतो. तर मी थोडीच रांगोळी काढली आहे. तर सगळ्यात आधी मी आता 4 वाजलेत म्हणून मी पूजा मांडायला घेतली आहे. मस्त आंघोळ वगैरे केली, साडी नाही नेसली आहे, साडी मी नंतरच नेसणार आहे, कारण की पूजा करायला घेतली ना आपण, देवीचा शृंगार वगैरे करायला घेतला ना, तर सारखं उठबस किंवा काय ना काय करावं लागतं. त्यामुळे मग ते साडी घातली का पटापट होत नाही मला, म्हणून मी ड्रेस घातला आहे आणि नंतर परत साडी घालणार आहे संध्याकाळी. तर अशी छान असं डेकोरेशन केलं आहे छोटंसं मी. आणि देवीची पूजा करायची ना मांडणी, त्यासाठी मी आधी लाल वस्त्र इथं आथरलं आहे, कारण की याच्यावरतीच मी पूजा मांडणार आहे. म्हणजे कसं आपण लादीवर काही ठेवायला नको, म्हणून मी हे वस्त्र पहिलं आथरलं आहे. आणि ते सगळ्यात आधी मंगल कलशाची पूजा करणार आहे आपण. दिवा लावला आहे मी साईडला एक तुपाचा, तर आणि ह्या समयानंतर लावणार आहे, कारण की मग त्याला आपल्या हात वगैरे धक्का वगैरे लागू शकतो, पडू शकतो, म्हणून मी छोटासा दिवा लावला आहे त्या साईडला तुपाचा. आणि हे मंगल कलशाची पूजा करते आपण. बघा गणपती पण बसवतो तेव्हा साईडला मंगल कलश हा बसवलाच जातो. आपल्या देवघरात असतोच मंगल कलश, पण हा वेगळा मंगल कलश पूजा करताना मांडावा लागतो. आणि सगळ्यात आधी तिथे एक आसन ठेवलं आहे मी छोटंसं आणि त्याच्यावरच हा कलश मांडणार आहे. आणि हा चौरंगावर बाजूच्या तिथे देवीचं स्वरूप मी करणार आहे. म्हणजे आपण बघा मार्गशीर्ष महिन्यामध्ये कसं मुखवटा वगैरे लावतो तशा पद्धतीत करणार आहे. मी दरवर्षी कशी साधीशी पूजा करायची, म्हणजे लक्ष्मीपूजनला पैसे, दागिने आणि धान्य असं त्याची पूजा करायची. पण गेल्या वर्षीपासून आहे ना अशी मस्त पूजा करते मी. कसं वाचून बघून सगळीकडे आपल्याला माहिती पडतं, तसं आपण मग करतो. आता मी पण कोणाचं तरी बघूनच करते हे, तुम्ही पण माझं बघून कराल. खरंच खूप छान वाटतं पण घरात असं लक्ष्मीपूजन केल्यामुळे.
तर इथे ना मी एक छोटासा चौरंग घेतला आहे, त्याच्यावर परत डबल, कारण की ना असं आपण देवीचं स्वरूप इथे करतो ना, तर जरा उंच असेल ना छान वाटतं ते. तर त्यासाठी ना मी ह्या चौरंगाला अजून एक चौरंग छोटासा ठेवला आहे आणि त्याच्यावर एक वस्त्र ठेवून आहे ना त्याच्यावर अष्टदल कमल काढते मी. कोणत्याही देवीची पूजा मांडणी करायची असेल ना तर हे कमळ काढावंच लागतं. तुम्ही गव्हाचं काढा किंवा तांदळाने काढा. तर अष्टदल कमल म्हणजे 8 दिशा दाखवल्या जातात त्याच्यात बघा. अशा प्रकारे अष्टदल कमल काढायचे. मला एवढं जमलं नाही आहे काढायला प्रॉपर. आणि याच्यावरच आता मस्त देवी आईचं स्वरूप आपण तयार करायचं आहे बघा. किती छान वाटतंय मस्त. आणि हा मुखवटा मी आहे ना महालक्ष्मीला गेलेली तिकडनं घेतलेला आहे. आणि साडी पण बघा किती छान आहे. ही साडी आत्ताच नवीन आली आहे वेल्वेटची, खूप सुंदर आहे, म्हणजे वॉशेबल आहे, आपण धुवू पण शकतो. नाहीतर बघा त्या पैठणीच्या वगैरे साड्या असतात ना, त्या धुतल्या ना कडक होतात. त्या काय काय लोकं धुतात पण त्या धुवायच्या नसतात साड्या, कारण की मी एकदा असंच केलेलं, ती साडी आणली आणि धुतली घरी, त्यामुळे ती एकदम कडक झालेली, ती नॉर्मलच होत नव्हती नंतर इस्त्री वगैरे केली तरी. तर तुम्ही साड्या कधी त्या आणल्या ना, त्याच्यावर बघा पाठी मांजरपाटचा असा कपडा असतो, त्या साड्या धुवत नका जाऊ तुम्ही, फक्त साफ करून पुसून वगैरे ठेवत जा. आणि ही साडी कशी आपण धुवू पण शकतो, त्यामुळे मी ही साडी घेतली आणि खरंच खूप छान वाटते बघा, मस्त वाटते ना देवीचं आईचं स्वरूप. आणि अजून तर खूप शृंगार बाकी आहे देवी आईचा. तर तुम्हाला माहिती आहे का आपण लक्ष्मीपूजन आजच्या दिवशी का करतो, म्हणजे लक्ष्मी आईची पूजा का करतो आजच्या दिवशी? तर पुराणानुसार एकदा दुर्वास ऋषींनी भगवान इंद्राला एक दिव्य फुलांची माळ भेट म्हणून दिली, परंतु इंद्राला त्याच्या ऐश्वर्याचा खूप गर्व असतो, म्हणून तो तिला माळेला हत्तीच्या पायाखाली टाकतो. त्यामुळे ऋषी खूप क्रोधित होतात. त्या रागात ऋषींनी इंद्राला श्रापसुद्धा दिला, तुझ्या श्रीमंतीचा खूप गर्व आहे ना तुला, तर ते सर्व ऐश्वर तुझ्यापासून हिरावलं जाईल. या श्रापामुळे देवलोकातून धन संपत्ती, वैभव आणि लक्ष्मी अदृश्य झाले व देवतांची शक्तीसुद्धा कमी झाली. ह्या संकटातून मार्ग काढण्यासाठी भगवान विष्णूंनी देवतांना समुद्र मंथन करायला सांगितले. देव आणि दानव एकत्र येऊन क्षीरसागरात मंथन करायचा निर्णय घेतला. मंदार पर्वताची रवी आणि वासुकी नागाला दोरी बनून हे मंथन सुरू झाले. त्यामुळे समुद्र मंथनातून अनेक रत्न बाहेर आली. हलाहल विष, परत कामधेनू गाय, देव धन्वंतरी, ऐरावत हत्ती, कल्पवृक्ष, चंद्र आणि शेवटी एका तेजस्वी कमळावर विराजमान झालेली व हातात कमळ असणारी साक्षात देवी लक्ष्मी प्रगट झाली. लक्ष्मीच्या आगमनाने सर्व देव आनंदी झाले आणि देवांचे गेलेले वैभव परत त्यांना मिळाले. तर आजच्याच दिवशी लक्ष्मी मातेचा जन्म झाल्यामुळे ह्याच दिवशी लक्ष्मी मातेची पूजा केली जाते, म्हणून आपण आजच्या दिवशी देवी आईची पूजा करतो. तर तुम्हाला कशी वाटली ही छोटीशी गोष्ट मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला पण काही माहीत असेल लक्ष्मीपूजनच्या माहितीबद्दल अजून काही, तर मला ते पण सांगा. तर अशी छान माझी पूजा झालेली आहे बघा. देवी आईचा शृंगार किती छान केला आहे. मी आज ना देवी आईला म्हणजे ते गंगावन असतं ना त्याची वेणी देवी आईला घातली आहे. ॲक्च्युली मी पूर्ण केस अशी सोडणार होती देवी आईची, परंतु आहे ना ती खूप हवेने ना उडत होती, कारण की पाऊस पण खूप होता, खूप वारं वगैरे सुटलेलं इकडे, त्यामुळे ती केस सगळी ना म्हणजे अशी समईकडे वगैरे हे होत होती. म्हणून मी नंतर मग प्लॅन कॅन्सल केला आणि वेणी बांधली त्याची. आणि त्याला ना सगळे ना गजरे गुंडाळलेत त्या वेणीला. पण खरंच त्याचं पण रूप आहे ना इतकं छान वाटतं ना त्या वेणीमुळे, खरंच खूप छान वाटतंय. तर अशी पूजा झाली माझी आजची. आणि सगळ्यात आधी आपण गणपती बाप्पांची पूजा करतोय आणि त्यानंतर लक्ष्मी मातेची. आणि तुमच्याकडे जर कुबेराची मूर्ती असेल किंवा नसेल तर तुम्ही विड्याच्या पानं घेऊन त्याच्यावर तुम्ही सुपारी अक्षता ठेवून सुपारी ठेवायची आहे. म्हणजे कुबेर नसेल तर सुपारी पण तुम्ही ठेवू शकता. तर अशी छान पूजा झाली माझी आजची. आणि तुम्ही नैवेद्य म्हणून भरपूर काही ठेवता, पण जे आपण खरंच घरात बनवले आपल्या हाताने, भले तुम्ही लाडू बनवा किंवा तुम्ही करंज्या बनवा, काही असू दे, पण घरात बनवलेला पदार्थ तुम्ही देवी आईला नक्की नैवेद्य म्हणून दाखवा.
काय काय ठिकाणी तर आजच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो आणि जर नाहीच जमला आपल्याला तर तुम्ही साधे खिरीचा नैवेद्य केला तरी चालतो. तर हे बघा जे दिवे मी त्यांना कलर वगैरे केलेला आणि ही उरली कशी वाटली तुम्हा सर्वांना हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजची पूजा खरंच खूप छान झाली. देवी आईचे स्वरूप पण बघा किती छान वाटतंय. जर तुम्हा सर्वांना आजचा माझा पूजेचा व्हिडिओ कसा वाटला, जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय बाय.